पदभार स्वीकारला आणि प्रताप सरनाईक स्टाईलने पहिलाच अ, दोन ते तीन महत्त्वाचे निर्णय घेतलेत आपण.
हो, महत्त्वाचा निर्णय म्हणजे मला रॅकेट काही तोडायचे आहेत. बघा, यासाठी काही निर्णय घेत असताना कटू निर्णय सुद्धा घ्यावे लागतील, नाही तर काही होणार नाही. मम म्हणायचं आणि या ठिकाणी येऊन आपल्या मंत्रिपदाची खुर्ची उभवायची, त्या प्रकारचा मी कार्यकर्ता नाही. आजपर्यंत जे मला प्राप्त यश झालेलं आहे ते यश मी केले घेतलेल्या काही धडाकेबाज निर्णयामुळे झालेलं असं मला वाटतं. त्यामुळे हे जे रॅकेट आहे, म्हणजे खाजगी बसेसचं रॅकेट किंवा बदल्यांचं रॅकेट, हे रॅकेट पूर्ण मोडायचं आहे. मी पहिलाच निर्णय हा घेतला की ऑनलाईन बदल्या करा. आर टी ओमध्ये तर होत्याच, परंतु एस टी महामंडळामध्ये सुद्धा ऑनलाईन बदल्यांचा निर्णय घेतला. खरोखर ज्या कर्मचाऱ्याला बदलीची गरज असेल, खरोखर कुटुंबिक काही प्रॉब्लेम असतील का काय, त्यांनी माझ्याकडे यावं, आम्ही त्या बाबतीतला निर्णय घेऊ. परंतु सरसकट ऑनलाईन, सगळ्या सरसकट प्र-, प्रत्येकाच्या बदल्या, लाईट ड्युटी प्रत्येकाला पाहिजे, मग घरी बसायचं, एक एक महिना घरी ब-, कामावर न जाता पगार घरी बसून घ्यायचा, हे प्रकार आता चालणार नाही. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. कठोर निर्णय घेतले, त्याची जबाबदारी सुद्धा प्रताप घेणार सरनाईक घेईल आणि हे निर्णय घेत असताना प्रवाशांना काही सुविधा देता येईल का ह्या.